दलाली मिळावी म्हणून जठारांना रिफायनरी पाहिजे अशी तोफ भाजपच्या दोन्ही माजी आमदारांवर डागत खासदार विनायक राऊत यांनी राणे कुटुंबियांवर टीका केली आहे. पाहुयात.
आणि हल्ली काय झालंय त्यांना की न बोललेलं सुद्धा ऐकायला येते. आणि मग मी असतो, मी असतो. आता त्या आमच्या दसरा मेळाव्यामध्ये उद्धवजींनी ती पावसाळा असल्यामुळे बेडकाची उदाहरण दिली, बाडूक. आपण बेडूक ते चांगल्या भाषेमध्ये आपण बांडूक म्हणतो ना, आणि बांडूक इकडून तिकडे तिकडून इकडून उड्या मारतच असतो. शिवसेना पक्षप्रमुखांनी त्या बाडकाची आणि त्याच्या पिल्लांची ती उदाहरण दिलं. ह्या देशामध्ये 130 कोटी जनता आहे, महाराष्ट्रामध्ये 12 कोटी लोक आहेत, पण एकाला सुद्धा वाटलं नाही बाबा. पण ह्या मावशाने वाटलं बाडूक मीच, मी असतो बांडूक, मी असतो बांडूक, आणि टवटव डावडाव डावडाव करायला लागलं दुसऱ्या दिवशी. आणि त्यामुळे आम्ही सरळ सांगून टाकलं, आता पावसाळा संपलेला आहे, बेडकांच्या उड्या ज्या होत्या त्या सुद्धा आता संपल्या, आता कुठे राहिलंच नाही. राहिलंच असेल तर आठवल्यांचा पक्ष, कारण भारतीय जनता पक्षाला सुद्धा आता डोईजड झालेला आहे. ते पोपटपंची करणारा तो प्रमोद आहे, ते सन्माननीय प्रमोद जठार, अरे तुरे कमी करणार नाही त्यांना. एकच ध्यास, बाकी काही नाही. दलाली मिळाली पाहिजे, दलालीशिवाय काय नाही. मगाशी आमचे सर्व ह्या वक्त्यांनी सांगितलं ना की ह्या जिल्ह्यातले सगळे ठेकेदार जे आहेत ना, ते म्हणतात आम्हाला काम जर शांतपणे करायचं असेल तर कुडाळला करू द्या, मालवणला करू द्या, सावंतवाडीला करू द्या, वेंगुर्ला दोडामार्गला करू द्या, काही त्रास नाही, काही त्रास नाही. उलट आम्ही जाताना आमच्याच पदरचे आम्ही नारळ घेऊन जातो, आमच्याच पदरचे पेढे घेऊन जातो. पण इथे काही असो, दलाली मिळालीच पाहिजे, टक्केवारी मिळालीच पाहिजे. आणि होय, आम्ही हा आरोप करतो, जबाबदारीने करतोय, पोपट पंची करणारा असो किंवा डराव डराव करणारा बेडूक असो, आईची शपथ घेऊन सांग, या जिल्ह्यातल्या किंवा ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक ठेकेदाराकडून 2% कमिशन घेतो की नाही ते स्वतःच्या पक्षाला सुद्धा सोडलेलं नाहीये, जवळच्या माणसाला सुद्धा सोडलेलं नाहीये. आणि टक्केवारीवर जगणारे ही मंडळी, मग सतीश सावंत साहेबांनी मगाशी सांगितल्याप्रमाणे कोणतरी कोंबडी पकडायची. म्हणजे मागच्या आठवड्यामध्ये एक व्हिडिओ ऐकला मी, फार काय तसं व्हॉट्सअप बघत नाही, पण जे मतदारसंघातल्या लोकांचे काय मेसेज असतील तर मात्र आवर्जून बघतो आणि त्याला रिप्लाय अगदी रात्री 1-2 वाजले तरी रिप्लाय करत असतो. पण वाचता वाचता एक अमिताभ बच्चन म्हणे कोकणात आले आणि एक मस्त एक तथाकथित ते नौटंकी करणारा हिरो, एक 3 की 4 माणसं बरोबर होती आणि मग फोनवर बोलतोय, काय उदय सामंत तुम्हाला अमिताभ बच्चन वाटतात काय? अरे मला वाटलं आजपर्यंत संदेश पारकरच आमचे हिरो होते.
पण मला आनंद एवढाच झाला की अमिताभ बच्चन सारख्या एवढ्या मोठ्या माणसाची उपमा उदय सामंत साहेबांना मिळावी हे महत्वाचं आहे. कधी कधी चांगलं म्हणजे आपला कावळा आपण पिंडासाठी म्हणतो, पण कावळा घराच्या बाहेर ओरडला की समजतो की नाही पाहुणे येतात म्हणून. आता मोबाईल झाले सोडून द्या, पण पूर्वी कावळा ओरडला रे ओरडला की बाहेर जाऊन आम्ही बघायचो कोण येता कोण येता, मग कोणतरी पाहुणे आले की साहेब बरा वाटायचं. पण कधी कधी कावळ्याच्या सुद्धा तोंडातून उदयजी तुम्हाला माननीय अमिताभ बच्चन साहेबांची जी उपमा झाली आहे आणि नक्कीच अमिताभ बच्चन साहेबांचं कार्य तुमच्या रूपाने ह्या जिल्ह्यामध्ये नक्की अवतरेल आणि लोकांना जे आवश्यक आहे ते त्याचा फायदा ते मिळवून देतील. आंब्याचा प्रश्न आहे, रापणकरांचा प्रश्न आहे, मगाशी सांगितलंच आहे मोबाईलचे कनेक्टिव्हिटीचे. आता अजून आम्ही जाणार आहोत बापार्ड्याला संध्याकाळी, आरेची काही मंडळी आलेली असतील. एक मला आठवतं वैभवराव, तुम्हाला आठवतं, सतीशराव तुम्हाला सुद्धा आठवतं, हेच आमदार नितेश राणे मला डीपीडीसीच्या मीटिंग मध्ये विचारत होते 104 टॉवर आणले ते कुठे ते दाखवा, बरोबर ना ताई? 104 टॉवर कुठे आणले ते दाखवा. आता त्याच मी 104 टॉवर जे मंजूर करून घेतलेत ना, त्याच्यातला तो आरेचा टॉवर आहे, त्याच्यातला तो बापार्ड्याचा टॉवर आहे. आता बापार्ड्याला परवाच्या दिवशी रात्री चौघेजण गेले, नारळ फोडला. तर स्वतः काय करायचं नाही आणि दुसऱ्याच्या अंड्यावर बसून ते रवणीवर बसून ती पिल्ल काढायची, हा धंदा आजपर्यंत ह्या राणे कुटुंबियांनी, नारायण राणे कुटुंबियांनी केला, म्हणून आज हे देशोधडीला लागलेले आहे. इथे माननीय सदा ओगले साहेबांकडे साहेब आपण मागच्या वेळेला गेलो, एक चांगला प्रामाणिक कार्यकर्ता विलास तुम्हीच आम्हाला घेऊन गेला, अतुल तुम्ही घेऊन गेला, किती मेहनत कर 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 करतात पक्षासाठी, भारतीय जनता पक्षासाठी. आणि मला वाटतं मिलिंद साहेब तुम्ही पण उल्लेख त्या दिवशी कालच उदाहरण दिला आपले गोगटे साहेबांना. ह्या गोगटे साहेबांना एक वेळी ह्या एवढ्याशा कार्ट्याने अंडी मारली. आप्पा गोगटे साहेबांबरोबर मी आमदार म्हणून काम केलेलं आहे. आम्ही नागपूरला असताना एकत्र जेवण करायचो, डाळ भात वगैरे त्यांच्या सौभाग्यवती करायचे, आम्ही थोडे मदत करायचो आणि एकत्र जेवायचो. तिथपासून मला खूप आदर आहे. त्यानंतर अजित गोगटे साहेब आमदार झाले, पण त्या गोगटे कुटुंबियांवर नितेश राणेंच्या अवलादीने, त्या पिल्लावळीने अंडी मारायची, यापेक्षा कुठली याच्या अशी निंदा नालस्ती यापूर्वी कोणत्याही राजकारण्यांच्या बरोबर झाली नाही. दुर्दैवाने गोगटे साहेब आहेत, पण सदा ओगल्यांचं मी कौतुक करतो. माणूस तत्वाशी प्रामाणिक.
मोदी साहेबांचे विचार प्रामाणिकपणे त्याने जपले आणि म्हणून ह्या धागड निघाना घालणारी ही जी नौटंकी आहे ना, त्यांना कंटाळून त्यांनी स्वतःच एक अस्तित्व निर्माण केलेलं आहे. आमच्या उदय सामंत साहेबांनी आम्ही सर्वांनी सांगितलेलं आहे, ह्या जिल्ह्यातला प्रामाणिकपणे काम करणारा एक समाजसेवक म्हणून आणि ह्या आंबा बागायतदार काजू बागायतदारांसाठी काम करत असेल सदा उगले तर शासकीय योजनेचा जेवढा पण फायदा करून देता येईल तेवढा आम्ही त्यांना करून देणार म्हणजे देणार, मतांसाठी पर्वा करणार नाही. तर त्यांनी कोणालाही मतं दिली तर चालतील, पण एक प्रामाणिकपणे काम करणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आमचे अतुलराव राणे मागच्या 2 महिन्यापूर्वी त्यांनी 50,000 काजूची कलमं वाटली. 50,000 काजूची कलमं सहकार क्षेत्रामध्ये किंवा ह्या जिल्ह्यामध्ये केवळ दमदाटी देऊन मोठ्या कोलाहल करून कामं होणार नाही, तर 50,000 काजू कलम ह्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला लागतात, नक्कीने खात्रीने सांगतो त्याच्यातली 40,000 जरी पुढच्या वर्षी परत चांगल्या पद्धतीने वाचतील आणि 3 वर्षामध्ये ह्या जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने काजू क्रांती अतुल रावराणेच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये नक्की होईल. आम्हाला आनंद होईल. त्या दोडामार्गमध्ये सावंतवाडीमध्ये एक तो राजस्थानचा माणूस आलेला आहे सावला म्हणून, आणि त्याने काजू कारखाना काढलेला आहे. काजू कोणाच्या? आपल्या जिल्ह्यातल्या. आला कुठून? राजस्थानमधून. जमीन घेतली आपल्याकडून, पण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा काजू कारखाना ज्याच्याकडे 250 लोक काम करतात, तो जो 500 कोटीपेक्षा जास्त टर्नओव्हर आहे, तो परप्रांतीय तिथे काजूच्या जीवावर अब्जोपती झालाय. अतुल रावराणेंच्या माध्यमातून सहकारी क्षेत्रावर काजू कारखाना ज्या वेळेला उभा राहील ना, त्यावेळेला तुम्ही भागीदार त्यांचे मालक व्हाल, यामध्ये सर्वात मोठेपणा आहे. आज आमचे सतीश सावंत साहेब जिल्हा बँक चालवत आहेत. या महाराष्ट्रामध्ये सर्वात 1 नंबरची जिल्हा बँक, भ्रष्टाचार मुक्त, स्वच्छ कारभार आणि ग्राहकांचा संतोष, ग्राहकांना एक समाधान, स्वतःसाठी नाही पण सभासदांसाठी ही जिल्हा बँक आहे. आणि म्हणून आता केंद्राच्या सगळ्या योजना जिल्हा बँकेच्या माध्यमातून लोकांपर्यंत येणार आहे. घाबरून जाऊ नका. ज्या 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 लोकांना वाटतंय की मला हे करायचंय, मला ते करायचंय, सरकारी केंद्र आणि राज्य सरकारच्या योजना तुमच्यापर्यंत राबवायच्या आहेत, आर्थिक पाठबळ पाहिजे. आम्ही लोकप्रतिनिधी तर आहोतच, पण सहकार क्षेत्रातला एक मूर्तिमंत उदाहरण, उत्कृष्ट आणि लोकाभिमुख काम करणारा म्हणून सतीश सावंत साहेबांचा उल्लेख या सहकार क्षेत्रामध्ये कायमचा केला जाईल आणि भविष्यामध्ये सुद्धा ही बँक त्यांच्याच हातात राहील. आम्ही सगळेजण त्यांच्यासाठी मेहनत करणार आहोत. म्हणजे संदेश पारकर साहेबांबद्दल मी काय बोलणार, त्या माणसाला दिवस कधी उजाडतो, रात्र कधी होते त्याचा काही संबंध नाही. म्हणजे त्यांच्या खात्यामध्ये रात्र असेल दिवस रात्र नाही, 24 तास गाडी चालत गाडी चालत, कुठेही बोलवा कुठेही भेटा, माणूस धावत जाणार. सांगायची गरज नाही, बोलवायची गरज नाही, आमंत्रण द्यायची गरज नाही. आणि असे हे जीवाभावाचे मित्र आज आमचे विलास साळसकर आहेत, मिलिंद साटम आहेत, विकास कुडाळकर आहेत, प्रदीप नारकर आहेत, वर्षाताई आहेत, हे सगळे आमचे पदाधिकारी आहेत. त्यांच्या जोडीला ही एवढी चांगली माणसं ज्या वेळेला भेटली ना त्यावेळेला आम्हाला अभिमान वाटतो. पण आमच्यापेक्षा 10 पावलं पुढे चालून जरी सतीश सावंतांनी काम केलं ना, संदेश पारकरांनी काम केलं, अतुल रावराणे यांनी काम केलं, आम्हाला जलशी नाही उलट, उलट आम्हाला बरं वाटतं की आमचं काम हलकं झालं. आमचा संजय पडते कुडाळला राहतात, जिल्हा परिषद गाजवली आहे त्यांनी, विकास तुम्ही सगळे एकत्र होता जिल्हा परिषदेला, आमच्या निलमताई. पण आम्हाला आनंद होतो की आमच्या बरोबर असणारे कार्यकर्ते आमच्यापेक्षा चांगलं काम करतात, लोकांपर्यंत पोहोचणं. आणि त्यामुळे अशी माणसं ज्या पक्षाला लागतात ना तो पक्ष खऱ्या अर्थाने बाळासाहेब ठाकरेंचाच पक्ष असतो, या एडागबाळ्यांचा पक्ष नाही, एडागबाळ्यांचा पक्ष नाही. आणि मुख्यमंत्री ग्राम सडकची योजनेतली कामं म्हणा, आता आम्ही आनंदवाडीला जाणार आहोत, 83 कोटीचा त्या ठिकाणी निधी दिलेला आहे. हे पोपटपंची करणारे प्रमोद जठार, रिफायनरी व्हायला पाहिजे, रिफायनरी व्हायला पाहिजे का? तर त्या गुजरातच्या आणि मध्य राजस्थानच्या 221 दलालांनी ज्या जमिनी घेतल्या आहेत ना त्या ह्यांच्या माध्यमातून रिफायनरी ह्यांना वसुली दलाली मिळवायला त्या रिफायनरी पाहिजे. तो भाग जळून गेला तरी चालेल, भूकंप झाला तरी चालेल, प्रदूषण वाढलं तरी चालेल, आंबा बागायती नष्ट झाल्या तरी चालतील, मच्छीमारी नष्ट झाली तरी चालेल, पण दलाली मिळाली पाहिजे. आणि म्हणून त्यांना ती रिफायनरी हवी. जा या आनंदवाडीच्या प्रकल्पाला जो काम करणारा ठेकेदार आहे त्याला विचारा, तो प्रकल्प 2008चा मंजूर करून घेण्या झालाय खासदार विनायक राऊत यांच्या कारकिर्दीमध्ये. एक सिंगल कप चहा जरी आम्ही त्या ठेकेदाराची प्यालो असेल तर कुणकेश्वराने आम्हाला वाटेल ती हे करावी, शिक्षा द्यावी. आज संजय वाळके आलेले आहेत, तुम्ही कुणकेश्वरचे मंडळी आलेले आहात, का संजय वाळके आले? नाही तर हल्ली काय केलंय आणि धंदा, सतीश सावंत साहेब इथे आहेत, हरकुळ तुम्हाला माहिती आहे ना. आता हरकुळला मागच्या 2 दिवसापूर्वी हे ग्रस्त गेले, 3500 रुपये काढले खिशातून आणि ते घाडी म्हणून आहेत ना, गाडीच ना, त्याच्या खिशात ठेवले. ते म्हणतात अरे कशासाठी पैसे, अजिबात काय बोला नको, बाहेर चल आणि बोल मी भाजपामध्ये प्रवेश करतो. ते म्हणाल नाही आम्हाला करायचं आहे, नाही नाही नाही, मग आम्हाला पैसे नको काय नको, तुम्ही तुमचे जा, मला कुठे प्रवेश करायचा नाही. 3500 रुपये खिशात कोणता आणि प्रेस समोर नेऊन प्रवेश केला तर जाहीर करता. काल ज्या वेळेला सतीश सावंत साहेब गेले, देवावर हात ठेवून त्या गाडीने सांगितलं, जे पैसे होते तसेच ठेवले आणि सांगितलं की आम्ही भाडोत्र्यांची अवलाद नाही आहे, आम्ही बेडकांची पिल्लावळ नाही की इथे नाही तर तिथे उडी मारा, तिथे नाही तर तिथे उडी मारा. ज्या मातेने जन्म दिलेला आहे त्या मातेचं उदर आणि त्या मातेच्या पोटी आम्ही जन्म घेतलेला आहे, त्यांचं महत्व किंवा त्याचं नाव लौकिक आमच्यासाठी मोठं आहे, म्हणून आमच्यासाठी सर्वांसाठी शिवसेना प्रिय आहे, त्यांच्यासाठी नसेल. म्हणून त्या दिवशी उद्धव साहेबांनी तेच सांगितलं, यांनी अनेक भाडोत्री पाप केले, शिवसेनेला भाडोत्री पाप करायची गरजच भासलेली नाहीये. आणि म्हणून ह्या तालुक्यामध्ये मगाशी सतीश सावंत साहेबांनी सांगितलं, किती वर्ष भाजपचा आमदार, काय अवस्था आहे, काय रस्ते आहेत, पाणी पुरवठा योजना माझ्याकडे आता विलास साळसकरांनी दिली, आता मी मिटिंग घेतोय. होय, देवगड तालुक्याची पाणी पुरवठा योजना अनेक गावांचं जे बिल थकीत आहे, आजपर्यंत पालकमंत्री उदय सामंत यांनी ह्या लोकांच्यासाठी जेवढा निधी उपलब्ध करून दिलेला आहे तेवढा निधी कोणी दिलेला नाही. आणि म्हणून विलास आत्ताच्या मीटिंगमध्ये संदेशराव ह्या देवगडच्या पाणी पुरवठा योजना जी आहे आणि त्याचं जे थकीत बिल आहे त्याच्यावर आवश्यक असेल तर निधी आणि त्याच्यामध्ये जी काय कन्सेशन मिळवायचं आहे ते मिळवून देण्याचं काम आमच्या तिघांचं आहे, आम्ही ते करून घेणार. देवस्थान कमिटीचं तुम्ही निवेदन दिलेलं आहे आता दीपकराव कदमानी मागच्या कुडी गावाच्या मागच्या आठवड्यामध्ये मंत्रालयामध्ये आमची या संदर्भात मीटिंग झालेली आहे महसूल मंत्र्यांकडे, आणि त्यामध्ये देवस्थानाच्या जमिनी असतील, कबुलायतदाराच्या जमिनी असतील, आकारीपड असेल, इको सेन्सिटिव्ह असेल, CRZ असेल, खाजगी वनक्षेत्र असेल, ह्या सगळ्या जमिनी वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनीमध्ये आपला सिंधुदुर्ग जिल्हा जो वेढला गेला त्याचं पाप किंवा त्या पापाचे वाटेकरी, त्या पापाचे धनी एकमेव नारायण राणेच आहेत हो, त्या अन्य दुसरा कोणी नाही. कारण त्यांच्या कारकिर्दीमध्ये अख्ख्या महाराष्ट्राचं खाजगी वनक्षेत्र सिंधुदुर्ग जिल्ह्यावर टाकलं गेलं. इको सेन्सिटिव्ह मध्ये देवगड टाकला. होय, नारायण राणे ज्या त्या खान मालकांचं त्याला हे करत होते, नेतृत्व करत होते, त्या खान मालकांना दोडामार्ग मध्ये वाचवण्यासाठी देवगडमध्ये त्यांनी इको सेन्सिटिव्हचा बडगा उचलला. आणि आता CRZ मध्ये आम्ही लोकांच्या पाठीशी आहोत. त्या समुद्राच्या जवळ राहत आहेत म्हणून त्यांना काय, त्यांनी काय चूक केलेली नाही. त्यामुळे सरसकट 50 मीटरचा फायदा सगळ्या गावांना मिळाला पाहिजे ही मागणी आम्ही केलेली आहे. शेवटपर्यंत लावून धरणार आणि CRZ मध्ये सुद्धा बाधित होणार नाही याची दक्षता, ते म्हणजे गावं किंवा केळवाडे बाधित होणार नाही याची दक्षता आम्ही घेणार आहोत. आणि म्हणून मगाशी संजय रावांचं मी सांगत होतो, पालकमंत्री महोदयांनी त्याचा उल्लेख केला. संजय वाळके काय, बाकीचे त्यांचे कुणकेश्वरची देवस्थान कमिटी काय, आम्ही वर्षाला यायचो, दर्शन करून निघून जायचो. पण त्यांनी सांगितलं लाखो लोक येतात तिथे. साक्षात बाळूमामा आलेले ते हे वास्तव्य आहे. आज जे आपण सिरियल बघतो ना, बाळूमामा धनगर समाजाचं दैवत, त्या देवगडच्या किनाऱ्यावर आलेले आहेत, त्या कुणकेश्वराच्या दर्शनाला आलेले आहेत ते. आणि त्या कुणकेश्वराचं येणाऱ्या लाखो भाविकांना सर्वांगीण फायदा व्हावा, वेगवेगळ्या सोयी सुविधा मिळाव्यात यासाठी ते क्षेत्र जे ट्रस्ट म्हणाले, पण एवढी आम्हाला कामं करून पाहिजे, शौचालय पाहिजे, रस्ते पाहिजे, चांगले लाईट पाहिजे, कंपाऊंड वॉल पाहिजे. पालकमंत्री उदय सामंत आणि तत्कालीन पालकमंत्री दीपकभाई केसरकर यांनी मला वाटतं 20-25 कोटी रुपयाचा प्रस्ताव तुम्ही सादर केला, त्याला माननीय उदय सामंत साहेबांनी मान्यता देण्याचं ठरवलं आणि त्यातलं पहिलं काम चालू केलं. तिथे संजय वाळके आणि अख्खा गाव एकत्र जमला. देवाने सांगितलं हे काम मला व्हायला पाहिजे, आणि दानव आले आडवे. आता धैकाले होतात काय नाही, इकडे धैकाले होतात कमी कमी, ऐसून जरा पुढे गेलास काय धैकाले होतात, म्हणजे मालवण कणकवली पासून धैकाले. धैकाले संकासूर असतं माहिती आहे ना तुमका, सायकल उगाच उगाच थायताय, उगाच थायताय, बाकी काय नाही. मग तो देव येतो, आडवा तिडवं करतो, संकासुराक आडवं करता. तसे हे सगळी देव मंडळी उभी राहिलेली आहेत. आणि त्या कुणकेश्वर देवाचं महात्म्य एवढं जबरदस्त आहे की त्या भक्तांनी जे सांगितलं, संजय वाळके आणि त्या मंडळींनी, हा किशोर दुर्दैवाने नाही ते आता, किशोर पेडणेकर दुर्दैवाने नाही आहेत, त्यांनी जे सांगितलं आमचे पालकमंत्री, त्याचबरोबर माननीय संदेश पारकर, अतुल राव राणे, विलास साळसकर, मिलिंद साटम, अजून कोणाचं नाव घेतलं तर सगळ्यांनी उभं राहून त्या देवाची सेवा केलेली आहे.
का घाटे साहेब आहेत आमचे, घाटे शेठ, नंदू शेठ आहेत, ह्या सगळ्यांनी ती सेवा केली आणि त्या सेवेला जागून संजय तुम्ही आणि तुमची मंडळी जी आलेली आहेत, ही सेवाव्रत ज्या पक्षाने पोचलाय त्या पक्षामध्ये तुम्ही आलेला आहात. तुम्हाला कुणकेश्वराच्या कृपेने निरोगी दीर्घायुष्य लाभो आणि कुणकेश्वर आणि आंगणेवाडी ह्याच्यासाठी जो निधी लागेल तो कोणताही निधी आम्ही कमी पडू देणार नाही. आणि म्हणून आता आंगणेवाडीला तर आपण 32 कोटीचं तलाव ह्या 2 महिन्यामध्ये भूमिपूजन करतोय आणि कुणकेश्वराला सुद्धा येण्यासाठी जो आवश्यक जे रस्ता आहे तो सुद्धा आपण करून देणार आहोत. वेगवेगळी अनेक कामं किती जरी असली तरी आमच्याकडून जेवढी कामं होतील तेवढी आम्ही करून देणारच देणार. आज ज्या विश्वासाने, ज्या भावनेने, ज्या आदराने तुम्ही शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे त्या तुमच्या भावनेची आम्ही कदर करणारच करणार, कदापिही ती विसरणार नाही हा शब्द या ठिकाणी देतो. आमच्या तांबळडेकच्या ताई बसल्या आहेत, बाकीच्या सगळे बसलेले आहेत. जवळजवळ उदरा आपण निसर्ग वादळ आल्यानंतर 750 कोटी रुपये आपण केंद्र सरकारकडून केवळ आणि केवळ कोकणच्या किनारपट्टीवर असणारे जे गाव आहे त्या गावामध्ये भूमिगत विद्युत वाहिन्या टाकण्यासाठी ते मंजूर केलेले आहेत आणि त्याचा आराखडा सुद्धा बनवून मंजूर करायला गेलेला आहे. आता ती भिंत पडली, ठेकेदार कोण होतं ते तुम्हाला माहिती आहे, पण माननीय उदय सामंत साहेबांनी त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना बोलवलं, भिंतीचं काम करायला सांगितलं पहिल्या टप्प्याचं. विजयदुर्ग किल्ला कोसळला त्याचं सुद्धा पहिल्या टप्प्याचं काम हे करून त्याला निधी उपलब्ध करून दिला आणि हे नारळ घेऊन गेले, फोडला, पळून गेले. फोडायचं तेवढं फोडा, तुमचं जे काय फोडायचं ते आमच्या हातात आहे आणि म्हणून तुमचा जो नारळ फोडायचा आहे तो आता लोकांनी फोडलेला आहे, आम्हाला त्याची काळजी नाही. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून धन्यवाद.